नमस्कार, मी जयेश चांदे. आपण आज भेटणार आहोत गोवर्धन सखाराम देशमुख यांना, जे मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष आहेत. त्यांचा दावा आहे की ही एकमेव अशी संघटना आहे जी बिगर राजकीय आहे आणि त्याही पलीकडे जाऊन भविष्यात मराठी भाषा, मराठी संस्कृती आणि मराठी माणूस यांच्यासाठी ही संघटना संघर्ष करेल. चला तर आपण यांनाच विचारूया. नमस्कार गोवर्धन देशमुख.
नमस्कार.
नमस्कार. मला हे सांगा की मराठी एकीकरण समितीची गरज का व कशी भासली?
मराठी एकीकरण समिती 2015मध्ये या संघटनेची आपण स्थापना केलेली आहे. मराठी एकीकरण समिती हे एक असं व्यासपीठ आहे जे संपूर्णपणे बिगर राजकीय आहे. या महाराष्ट्रामध्ये एक बिगर राजकीय चळवळ उभी राहणे गरजेचे आहे. आपण जसं की पाहतोय शहरामध्ये मराठी भाषा, मराठी शाळा, मराठी संस्कृती कुठेतरी लोप पावत चाललेली आहे आणि या सर्व गोष्टीसाठी कुठेतरी एक लढा उभा राहायला पाहिजे, परंतु तो एक बिगर राजकीय असला पाहिजे. बिगर राजकीय व्यासपीठावर लोकांनी एकत्र यावं आणि एकत्रित येऊन सर्व सामान्य जनतेने एक आपली स्वतःची जबाबदारी म्हणून या मराठी भाषेसाठी, शाळेसाठी काहीतरी करावं. सगळ्यांना एकत्रित आणण्यासाठी ही संघटना आपण स्थापन केलेली आहे 6 जून 2015 या दिवशी.
मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी, हक्कासाठी अनेक संस्था आणि समित्या स्थापन झाल्या आजवर, पण मराठी एकीकरण समिती असं काय वेगळं देणार आहे मराठी माणसाला?
चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. माहिती आहे ते की भरपूर संस्था आहेत, संघटना आहेत, समित्या आहेत, आतापर्यंत त्या कार्यरत आहेत. चांगले कार्य आपण काही वेळेस पाहिलेले आहेत. मराठी भाषेसाठी काही काही निर्णय आपल्याला आलेले आहेत, जसे की कोर्टाची भाषा वगैरे. भरपूर संघटना आणि वैयक्तिकरित्या पण काही लोक काम करत आहेत, परंतु जो परिणाम आपल्याला पाहिजे होता तो परिणाम दिसत नाहीये. आज आपल्यासमोर एवढे प्रश्न आहेत. गेल्या 2 वर्षामध्ये आम्ही फिरतोय, आम्ही पाहतोय, चकरा मारतोय, हे सगळे प्रश्न अजून तसेच आहेत. त्या प्रश्नासाठी ह्या वेगवेगळ्या समित्या, संघटना, संस्था, वेगवेगळे लोक जे कार्यरत आहेत त्यांना एका व्यासपीठावर घेऊन येऊन एक कुठेतरी इतर राज्यामध्ये ज्या चळवळी भाषेसाठी आणि स्थानिक भूमिपुत्रासाठी चालतात ती चळवळ आपल्या महाराष्ट्रात आपल्याला चालवायची आणि ती मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आपल्याला उभी करायची आहे. आणि भविष्यामध्ये हा एक बिगर राजकीय मोठा लढा आपल्याला ह्या शहरांमध्ये, या महाराष्ट्र राज्यामध्ये उभा करायचा आहे. आता आम्ही इतर लोकांपेक्षा काय देणार आहोत? आता जर हे आतापासून जर बोललो तर राजकारणामध्ये आमच्यामध्ये काही फरक राहणार नाही. आम्ही राजकारणी नाही आहोत की आम्ही आश्वासन देऊ, हे करू, ते करू. आपले कामं आपण करत राहू आणि कामामधून आपल्याला यश मिळत राहील. मराठी भाषेची गळचेपी, मराठी शाळा ज्या बंद होत आहेत तिथे आपण त्या कशा वाचू शकतो, या सगळ्या गोष्टीकडे आपण लक्ष देत जाऊ. काय देऊ ही नंतरची गोष्ट.
पण चळवळ म्हटली की राजकारण आणि राजकारण म्हटलं की निवडणूक, आणि तुम्ही म्हणालात की ही बिगर राजकीय समिती आहे, मग तुम्ही ह्याचा दावा करू शकता किंवा एक आश्वासन देऊ शकता की भविष्यात तुम्ही कोणतीही निवडणूक लढवणार नाही?
नाही, उत्तम प्रश्न आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जर आम्हाला निवडणूक लढवायची असती तर आम्ही एखाद्या इथे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक पक्ष आहेत, एखाद्या पक्षामध्ये आम्ही जाऊ शकलो असतो, पक्षामध्ये उभा राहून हे कामं केले असते, निवडणूक लढलो असतो, परंतु आपल्याला ते करायचं नाहीये. आणि खरं एक गोष्ट सांगायचं म्हटलं की आजकालचे जे तरुण आहेत, तरुण मंडळी आहेत, तुम्हालाही माहिती असेल कदाचित की तरुण मंडळीला राजकारणाचा कंटाळा आलाय, कारण कुठेतरी ते आशेने त्या राजकारणामध्ये जात असतात, परंतु ते सगळ्या गोष्टी मागे जातात, तिथे तडजोड असते. मराठी एकीकरण समिती हे एक असं माध्यम असेल की मराठी भाषेसाठी, आपल्या अस्तित्वासाठी तिथे कुठल्याही प्रकारची तडजोड नसणार आहे, हे मी तुम्हाला लिहून देतो.
मराठी एकीकरण समितीच्या आतापर्यंतच्या वाटचालीबद्दल आपण काय बोलाल?
6 जून 2015 छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळा या दिनानिमित्त आपण शिवतीर्थावरती आपल्या संघटनेची स्थापना केली. त्यानंतर आपण वरिष्ठ पत्रकार, ज्येष्ठ साहित्यिक आणि वरिष्ठ राजकीय पक्षाचे नेते मंडळी यांच्या भेटीगाठी घेतल्या. सर्वांनी आपल्याला शुभेच्छा दिल्या. काही तरुण मंडळींना भेटलो, महाविद्यालयात गेलो, शाळेत गेलो, शाळेतल्या मुलांना शाळेचे जे प्रश्न आहेत शाळेत जाऊन आम्ही बघितले. महाविद्यालयातल्या मुलांना विचारले की त्यांचे प्रश्न काय आहेत तिथे विचारलं. काही अकॅडमीज असतात ज्या अकॅडमीमध्ये मुलं रोजगारासाठी येतात, तिथे त्यांची भेटीगाठी घेतल्या की त्यांचे नक्की प्रश्न काय आहेत, की रोजगाराचा प्रश्न कुठे आहे. ह्या सगळ्या गोष्टीवरती आपण चर्चा केल्या आणि त्यानंतर ह्या संघटनेची आपण स्थापना केली. आतापर्यंतच्या प्रवासाबद्दल सांगू इच्छितो की संघटनेने बरेच कामे हाती हाती घेतलेले आहेत. काही कामं मार्गी लागलेले आहेत, काही कामे शासन दरबारी प्रलंबित आहेत.
आता सांगितल्याप्रमाणे हाती घेतलेल्या कार्याबद्दल आणि त्याबद्दल आलेल्या अनुभवाबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, मी आता सांगितलं ना की आतापर्यंत जे कामं हाती घेतले काहीला आपल्याला यश मिळालं आहे, काही शासन दरबारी प्रलंबित आहेत. आता आपल्याला माहिती आहे एखादं कार्य करायचं आहे आणि ते जर शासन दरबारी प्रलंबित आहे तर त्याला किती वेळ लागतो. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे सर की ह्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला आपल्या शासन दरबारीच लढावं लागतंय, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणजे नियम हे सगळ्या गोष्टीला आहेत, परंतु नियमांची अंमलबजावणी या ठिकाणी होत नाही आणि त्या नियमाच्या अंमलबजावणीसाठी सुरुवातीला आपण धावपळी करतोय. गेल्या 1.5-2 वर्षामध्ये आपण एवढ्या चकरा मारल्या शासन दरबारी, तुम्ही विचार करू शकत नाहीये. सगळ्या गोष्टीसाठी नियम आहेत, सगळ्या गोष्टीला आपल्या राज्य शासनाकडे नियम अटी सगळ्या गोष्टी आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी कुठे होत नाहीये आणि त्यासाठी आपण त्यांच्या मागे लागलेलो आहे.
एखाद्या पक्षाची कास धरून वावरणारा मराठी नेता आणि व्यक्तिशः त्याची मराठीबद्दल असलेली भूमिका यामध्ये काही फरक जाणवला का?
हो, जेव्हा जेव्हा आम्ही राजकीय पक्ष जे नेते मंडळी आहेत त्यांची भेट घेतली, म्हणजे ज्यांना खरंच मराठी भाषेसाठी आणि या सगळ्या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी काम करायचं आहे, तर त्यांचा वैयक्तिक विचार हा वेगळा असतो, परंतु ज्या पक्षात ते कार्यरत आहेत त्या पक्षाची भूमिका वेगळी असल्यामुळे त्यांना उघडपणे ह्या गोष्टी करता येत नाहीत. त्यांचा पूर्णपणे आम्हाला पाठिंबा आहे.
बरोबर. राजकीय पक्षाच्या नेत्यांकडून आजवर तुमच्या कामाची दखल घेतली गेली आहे का?
हो, असे बरेच अनुभव आले की काही राजकीय पक्षांनी आम्हाला समर्थन दिले, परंतु आता सांगितल्याप्रमाणे तुम्हाला की त्यांना त्या स्वतः भूमिका मांडता येत नाहीत लोकांसमोर. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही जे काही कार्य करतात ते उत्तमरित्या आणि चांगले कार्य करतात, आम्हाला त्यांचा वैयक्तिकरित्या पूर्णपणे पाठिंबा असेल, जिथे जाल तिथे ते पूर्णपणे आम्हाला सहाय्य करणार आहेत.
आपण आता जरा बोललात की राजकारणी ही मराठी भाषेबद्दल ठोस अशी काही भूमिका घेत नाही का?
नाही, सगळ्यांना कळतंय ते. महाराष्ट्रामध्ये जेव्हा त्या मुंबईसारख्या, ठाण्यासारख्या, पालघरसारख्या आणि नवी मुंबईसारख्या शहरामध्ये निवडणुका लढतात तिथे मतांचं राजकारण आडवं येतं साहेब. जेव्हा मतांचं राजकारण येतं त्यांना सगळे लागतात, तिथे ते मराठीबद्दल जाहीरपणे बोलू शकत नाहीत. हे आतापर्यंतचे उदाहरण आहे. तुम्ही कोणाला विचारू शकता की राजकारणी जेव्हा समाजात वावरत असताना त्यांना ठोस भूमिका घेता येत नाही, कारण मताचं राजकारण असतं.
विविध समाजांमध्ये, पक्षामध्ये, समित्यांमध्ये विभागलेल्या मराठी माणसाला एकत्र कसे आणाल?
मुळात जर तुम्ही पाहिलेत की आपल्या संघटनेचे नावच मराठी एकीकरण समिती आहे. जिथे एकीकरण आलं तिथे आम्ही एकीकरणच करण्याला निघालो आहोत. आतापर्यंत आपण पाहतो की आमच्या फलकावर छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांना विविध जातीपातीतल्या लोकांना एकत्र घेऊन ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शिका आणि संघटित व्हा. लोक शिकले परंतु संघटित व्हायला विसरले. आज मराठी समाजाला खरंच संघटित होण्याची गरज आहे आणि तो संदेश आपण लोकांपर्यंत पोहोचवतोय की कुठेतरी मराठी माणसाने एकत्रित व्हावं आणि या मराठी अस्मितेसाठी, मराठी भाषेसाठी आपल्या ज्या शाळा बंद होत चालल्या त्यासाठी कुठेतरी ठोस पाऊल उचलण्याची गरज आहे आणि ते आपण लोकांना आवाहन करतोय. आज लोक आपल्याशी जुडतायत लोकांचे. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला मी सांगू इच्छितो की काही समाजकंटकांनी एक असा समज पसरवला आहे की मराठी माणूस हा खेकड्याच्या वृत्तीचा आहे. ते अजिबात म्हणजे ते कुठेही पटण्यासारखं नाहीये. साफ चुकीचं आहे. मी तर म्हणतो साफ चुकीचं आहे. मराठी माणूस हा मराठी माणसाला मदत करतो आणि करावीच, हे आपण पाहतोय. आता मी जेव्हापासून ह्या संघटनेशी आणि मला जेव्हापासून कळतंय मी पाहत आलोय की मराठी माणूस एका दुसऱ्या मराठी माणसाला मदत करतो. खेकड्याचा वृत्तीचा मराठी माणूस नाही, हा गैरसमज प्रत्येकाने दूर करावा.
किंबहुना न्यूनगंड असेल मराठी माणसामध्ये याबद्दल की तो खेकड्याच्या वृत्तीचाच आहे?
हा, तो गैरसमज आपल्या डोक्यात भिनवला गेलेला आहे आपल्याच काही लोकांकडून.
कोणाकडून?
मी म्हणालो ना, मी वाक्य वापरलं की काही समाजकंटक लोक असतात, तो मुद्दामून असं करतात की जेणेकरून कुठेतरी मराठी समाज हा एकत्र राहिला नाही पाहिजे.
आणि आज आपल्याकडे तुम्ही म्हणाला की मराठी एकीकरण समिती लोकांना, विभागलेल्या लोकांना कसं एकत्रित करते, तर मी सांगू इच्छितो की आपण प्रत्येकाच्या भेटी घेतोय. आपल्याकडे आज सुदैवाने सोशल मीडिया आहे, फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून लोकांच्या संपर्कामध्ये आहेत. आपले संकेतस्थळ आहे, स्वतःच्या आपल्या मराठी एकीकरण संघटनेचे एक संकेतस्थळ आहे, तिथे आपल्याला लोक संपर्क करू शकतात, आपल्याला मेल करतात. या सगळ्या माध्यमातून आपण लोकांशी जुडतोय.
पण अजून एक पुढे जाऊन विचारतो की न्यूनगंड म्हणता नाही येणार, पण एक गैरसमज आहे लोकांच्या मनात की ही अशी जी काही भाषिक अस्मिता उचलणारी जी माणसं आहेत ते रिकाम टेकडी, ज्यांना काही काम नाही अशी माणसं असतात, त्याबद्दल काय बोलत?
नाही, अजिबात नाही. तुमचा गैरसमज मी दूर करतो. मी स्वतः एक पोस्ट ग्रॅज्युएट मुलगा आहे. पोस्ट ग्रॅज्युएट करून ह्या सगळ्या गोष्टी मी करतोय. मला काही काम नाही म्हणून नाही करत आहे. मी माझा रोजचा प्रपंच सांभाळून ह्या सगळ्या गोष्टी करतोय. आणि मी लोकांना सुद्धा आवाहन करतो की त्यांनी हे करून सुद्धा थोडासा वेळ, कसं आहे, आपण ह्या महाराष्ट्रात जन्मलो, आपण ह्या महाराष्ट्राच्या मातीचं काहीतरी देणं आहोत म्हणून करावं, हेच फक्त सांगू इच्छितो. रिकाम टेकडे वगैरे हा सगळा कोणी भंपकपणा सोडला मला माहीत नाही.
मराठी एकीकरण समितीचे कार्य करत असताना तुम्हाला असं जाणवले का की काही अमराठी स्नेही तुमच्यापासून दुरावले आहेत?
नाही, अजिबात नाही. असं का हो? ते का दुरावतील? कारण जे आपण कार्य करतोय ते योग्य पद्धतीनेच करतोय ना, आणि आपला अधिकार आहे, तो मूलभूत हक्क आहे. ज्या ठिकाणी तुम्ही राहता तिथली भाषा टिकावी, ज्या ठिकाणी तुम्ही राहता तिथले रोजगार तिथल्याच लोकांना मिळावे, त्यासाठीच आपण धडपड करतोय. आणि जे खरंच ज्यांना भाषेबद्दल प्रेम आहे असे अमराठी जे मित्रमंडळी आहेत त्यांना ह्या गोष्टी पटतात, कारण ते सुद्धा त्यांच्या भाषेला तेवढंच मानतात. आता सुदैवाची गोष्ट अशी आहे की ते आपल्या सोबत आहेत, आपल्या सोबत असून आपल्याला पाठिंबा देत आहेत आणि जे काही आपण करतोय त्याला त्यांनी पूर्णपणे समर्थन दर्शवलेलं आहे. ज्या राज्यामध्ये आपण राहतो त्या राज्याची भाषा टिकलीच पाहिजे, नाहीतर एखादी भाषा जर बुडीत निघाली तर या देशाची एक भाषा बुडीत निघते. हे आपल्या मराठी माणसं लक्षात येत नाही, पण त्यांच्या लक्षात येत आहे.
म्हणजे भाषिक अस्मिता नोकरी, व्यवसाय या ठिकाणी काही अडथळा निर्माण करू शकत नाही.
नाही का यावा, यायला का पाहिजे? आपण चुकीचं करतोय का? प्रत्येक राज्याला एक स्वतंत्र भाषा आहे, ती भाषा टिकवण्याची जबाबदारी तिथल्या नागरिकांवरती आहे. धन्यवाद. आपण संघटनेच्या ध्येयधोरणाशी सहमत आहात. आपल्याला जर आमची संपर्क करायचा असेल तर मीरा भाईंदरमध्ये आपले कार्यालय आहे, आपले फोन 24 तास सुरू आहेत, आपले ईमेल ID आहे, आपले फेसबुकवर पेज आहे, फेसबुकवर पेजवर जाऊन आपण आमच्याशी संपर्क साधू शकता. लवकरच आपले संकेतस्थळ सुरू होत आहे. संकेतस्थळावरती नोंदणी अर्ज तयार होतो आहे, त्या नोंदणी अर्जावर आपली माहिती भरून आपण संघटनेत सभासद होऊ शकता.
मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून तुम्ही मराठी जनतेला काय संदेश द्याल?
मी माझ्या मराठी तरुण मित्रमंडळींना एकच संदेश देऊ इच्छितो की आपण या महाराष्ट्रात राहत असताना महाराष्ट्रामध्ये फक्त मराठी भाषाच बोलावी. जिथे जाल तिथे मराठी भाषेचा वापर व्हावा. आपल्या पाल्यांना मराठी शाळेत आवर्जून घालावे, जेणेकरून मराठी संस्कृती, मराठी भाषा टिकेल. नुसतं मराठी मराठी करून काही होणार नाही आहे. फेसबुक, व्हॉट्सअप याचा वापर हा मराठी अस्मितेसाठी करावा, मराठी वाढीसाठी करावा.
हे मी आवर्जून सांगू इच्छितो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.